shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगाव परिसरातील माधवनगरमध्ये किरकोळ कारणावरून झालेल्या वादात सख्या भावाने आपल्या भावावर कोयत्याने हल्ला करून जखमी केल्याची घटना रात्री 8 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी कोतवाली पोलिसांनी संशयित आरोपी भावांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. प्रफुल्ल प्रमोद अल्लाट यांनी फिर्याद दिली आहे. छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील गजराज नगर चौकात कौटुंबिक वादातून दोन सख्या मेहुण्यांनी एका महिलेस लाथाबुक्क्यांनी आणि लाकडी दांडक्यांनी मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी हुमेरा युनुस शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. फिरोज सदाउल्लीन शेख व सरफराज सदाउल्लीन शेख अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. दैनंदिन प्रशासकीय कामकाज करताना लोकशाही प्रक्रियेतील निवडणुका, वादविवादाच्या प्रकरणात निवाडे असो किंवा योजनांची अंमलबजावणी, प्रशासकीय दैनिक कामकाज असो, महसूल विभाग व त्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे योगदान महत्त्वाचे आहे. सरकार चालवण्यात महसूल विभागाचे काम सर्वात महत्त्वाचे आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. पत्नीला घरी नांदवण्यासाठी आणल्या गेलेल्या पतीस सासूरवाडीत नातेवाईकांनी मारहाण केली. या हल्ल्यात पतीच्या डोक्यात फरशीचा तुकडा मारण्यात आला असून वाहनांची देखील तोडफोड करण्यात आली. ही घटना 8:30 वाजेच्या सुमारास बोरुडे माळा बालिकाश्रम रस्ता येथे घडली. याबाबत जगदीश मदन पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 4 जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकीकडे आर्थिक गुंतवणुकीसाठी सुरक्षित पर्याय शोधणाऱ्या नागरिकांना रोजच नवनव्या फसवणुकींचा सामना करावा लागत आहे. सावेडीतील दोन पतसंस्थेच्या नावाने 6 व्यक्तींना तब्बल 63,82,000 रुपयांना गंडा घालण्यात आल्याची गंभीर बाब समोर आली आहे. या प्रकरणी अतुल दत्तात्रय खामकर यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून संतोष हस्तिमल मावानी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.